सर्वसामान्यांचं सरकार आम्ही म्हणतो, मग सर्वसामान्यांच्या जीवनामध्ये बदल झाला पाहिजे, त्यांचं जीवनमान उंचावलं पाहिजे, त्यांना चांगली हक्काची घरं मिळाली पाहिजे, क्वालिटीची घरं मिळाली पाहिजे. घर हे प्रत्येकाचं स्वप्न असतं आणि ते पूर्ण करण्याचं काम आपलं सरकार करतंय.
प्रत्येकाला आपलं स्वतःचं हक्काचं मुंबईत घर असावं असं स्वप्न असतं. सर्वसामान्यांच्या या स्वप्नांची पूर्तता उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब करतायत, याची प्रचिती आता पुन्हा एकदा आली आहे. एकनाथजी शिंदे यांच्या प्रयत्नांमुळे नुकतंच सिडको मार्फत माझ्या पसंतीचं सिडकोचं घर या गृहनिर्माण योजनेची महासोडत जाहीर करण्यात आली. या सोडतीत सुमारे एकवीस हजार तीनशे नव्याण्णव नागरिकांचं गृहस्वप्न साकार करण्यात आलं. जनता हेच माझं टॉनिक आहे असं कायम म्हणणारे एकनाथजी शिंदे यांनी सर्वसामान्यांच्या जीवनात विकासाची क्रांती आणली. सर्वसामान्यांचा विकास हाच ध्यास ठेवत त्यांनी मुख्यमंत्री पदाच्या कार्यकाळात प्रत्येक क्षेत्रात विविध महत्त्वपूर्ण निर्णय घेतलेच, पण त्यांनी सर्वसामान्यांना स्वतःचं घर मिळावं यावर देखील विशेष लक्ष केंद्रित केलं. त्यामुळे सर्वसामान्य नागरिक असो, मुंबईतील डबेवाले असो की गिरणी कामगार, अशा सर्वांनाच त्यांनी टप्प्याटप्प्यानं हक्काची घरं उपलब्ध करून दिली. याशिवाय अनेक वर्षांपासून मुंबईतील रखडलेल्या पुनर्विकास प्रकल्पांना चालना देण्याचं काम ते करतायत. केवळ एवढ्यावरच न थांबता ते या प्रकल्पाचा सातत्यानं पाठपुरावा करतायत. असं असतानाच नुकतंच त्यांनी सिडको मार्फत एकवीस हजार तीनशे नव्याण्णव नागरिकांचं गृहस्वप्न प्रत्यक्षात साकारलंय. याबरोबरच एकनाथजी शिंदे यांच्या प्रयत्नांमुळे राज्यात नवं गृहनिर्माण धोरण राबवण्यात येणार आहे. या धोरणाच्या माध्यमातून महिला, ज्येष्ठ नागरिक, विद्यार्थी, कामगार अशा सर्वांसाठीच घरं उपलब्ध करून देण्यात येणार आहेत. यात सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे परवडणारी भाड्याची घरं देण्याचाही त्यांचा मानस आहे. त्यामुळे आता लवकरच प्रत्येकाचं आपल्या हक्काच्या घराचं स्वप्न पूर्ण होणार आहे.